नमस्कार. कालचा रानसाडा व्हिडिओ जो टाकला त्याच्यानंतर बऱ्याच प्रतिक्रिया मला आल्या आणि अनेक फोन पण मला आले. खरं तर मला अपेक्षित असलेले फोन पण आले आणि काही लोकांचे असेही फोन आले की हा बोलीभाषेतला शब्द आहे. मला मान्य आहे की बोलीभाषेतले काही शब्द तयार होतात, पण ज्या बोलीभाषेतल्या शब्दांमध्ये एखाद्या व्यक्तीचा अपमान दडलेला असेल ते शब्द आपण नाकारले पाहिजेत. म्हणजे जसं की अजून एक शब्द आपल्याकडे नियमित वापरला जातो, रांड ना पोऱ्या सांड, अशा पद्धतीने खानदेशात म्हटलं जातं. मग रांड हे शब्द कोणासाठी वापरला जातात? तर ज्या बाईला ज्या बाईचा नवरा मेलेला असतो तिला रांड म्हटलं, त्या तिला तो वापरला जातो. याचा अर्थ असं ना, म्हणजे रांड ना पोरा सांड याचा अर्थ काय की ज्या बाईचा नवरा पोल मेलेला आहे त्या मुल बाईच्या मुलाला वळण नसतं. म्हणजे याचा अर्थ काय, तर वळण लावण्यासाठी आणि कुटुंब सांभाळण्यासाठी पुरुषाची गरज असतेच. आणि मग जी बाई, मग अशी अनेक मुलं तुम्हाला आजूबाजूला दिसतील की ज्या सिंगल पॅरेंट्स आहेत आणि ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांची मुलं सांभाळले. हां, पण तरी देखील आपल्याकडे ही म्हण अजूनही चालू आहे आणि ग्रामीण भागात अजूनही बोलीभाषेत ही बोलली जाते. तर मग हा किती मोठा अपमान आहे. म्हणजे एखाद्या स्त्रीला तिचा नवरा मेल्यानंतर तिचा रांड म्हणून उल्लेख करणं हे तिच्या अतिशय जिव्हारी लागणारा आणि अतिशय अपमानकारक शब्द आहे. मग आतापर्यंत जर आपलं हे लक्षात आलं नसेल तर किमान आपण आजच्या लेवलला लक्षात आल्यानंतर ह्या पद्धतीने भविष्यात बोललं जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. लक्षात घ्या, स्त्रियांची जी आयडेंटिटी म्हणजे एखादी बाई म्हणजे स्त्रियांची जी आयडेंटिटी आहे तिच्या सेक्स आणि रिप्रोडक्शनशी संबंधितच आपण आतापर्यंत ठेवली. हां, म्हणजे जसं की काल मी म्हटली त्याप्रमाणे कुवारी असेल तर मग ती सॉरी लग्न झालेली लग्न झाल्यानंतर मग ती सौभाग्यवती होते. हां, पुरुष लग्न झाल्यानंतर स्त्री असतो आणि तो स्त्रीच होतो. म्हणजे पहिले तो चिरंजीव असतो आणि तो मरेपर्यंत स्त्री असतो. तो विधवा वगैरे असं काही परितक्ता बिरितक्ता त्याला काहीच म्हणत नाही. मग स्त्रियांच्याच ह्या आयडेंटिटी का आपण ठेवल्यात? विधवा लग्न झाल्यानंतर मग तिला सौभाग्यवती म्हणतात. मग तिचं सौभाग्य काय, तर तिचा नवरा. हां, परितक्ता, टाकून घातलेली, विधवा, वांझोटी. पुरुषाला, एखाद्या पुरुषाला वांझोटा असं ऐकलंय का तुम्ही? नाही ना. म्हणजे एखाद्या पुरुषाला जर बाळ नसेल तर त्याला वांझोटा म्हणतो का आपण? मग त्याचा आपला हेवा करण्याचा मुद्दा नाही. मग जसं आपण त्याचा सन्मान सांभाळतो, तो बाराही महिने अगदी मरेपर्यंत नवरा बायको असो अगर नसो तो स्त्रीच असतो. तसं ती हा ही हिला पण आपण श्रीमती वगैरे काय जे तुम्हाला म्हणू शकतात की अगदी तिचं नाव म्हणा. पण मात्र ह्या पद्धतीने बोलणं, ही ही जी म्हण आहे याचा तुम्ही विचार करा. म्हणजे ही ही म्हण आतापर्यंत ग्रामीण बोलीभाषेमध्ये सर्रास वापरली गेली. इतर ठिकाणी मला माहीत नाही, इतर ठिकाणी मी पुन्हा तेच सांगेल की महाराष्ट्रात काय म्हणतात ते मला तुम्ही कमेंट्स करून सांगा. पण मात्र किमान उत्तर महाराष्ट्रामध्ये एखाद्या बाईचा नवरा मेलेला असेल आणि तिचा मुलगा मुलगा ती वाढवत असेल एकटी आणि त्याच्याकडून थोडंफार पण काही चुकलं तर सर्रासपणे ही म्हण वापरली जाते की रानना पोऱ्या सांडा असं म्हणून बोलला. तर खरं तर म्हणजे एक तर तुम्ही त्या स्त्रीचा अपमान करतात, ती स्त्री करत असलेल्या दोघी जबाबदाऱ्या पार पाडत असलेल्या तिच्या त्या श्रमाचा अपमान करतात, व्यक्ती म्हणून तिचा अपमान करतात. तर ह्या सगळ्या गोष्टींकडे आपण कसं पाहतो? आपण मला मला मान्य आहे की बोलीभाषेतले काही शब्द असतात, पण बोलीभाषेतल्या शब्दांना पण काही मर्यादा असतात की नाही?
काही काय म्हणतो आपण त्याला, काही भान असलं पाहिजे की नाही. तर आपण याचा विचार केला पाहिजे. मला असं वाटतं की अशा ज्या म्हणी आहेत त्याचा आपण सर्वांनी शांत डोक्याने विचार करून ह्या भविष्यात बोलल्या जाणार नाहीत, अशा पद्धतीने अशा पद्धतीचे शब्द आपल्याकडून बोलले जाणार नाहीत, याची आपण काळजी घेतली पाहिजे असं मनापासून वाटतं. पुन्हा एकदा मी सांगते की हे असे जे शब्द असतील त्याचा तुम्ही विचार करत राहा, त्याची चिकित्सा करत राहा. एखादा शब्द जर एखाद्या स्त्रीचा किंवा एखाद्या पुरुषाचा अपमान करणारा असेल तर तो बोलताना टाळा किंवा तो टाळण्या काय म्हणतो आपण त्याला, त्याच्याबद्दल बोलत राहा की हे चूक आहे, किमान एवढं म्हणायला शिका. तर ह्या म्हणीवर पण तुम्ही विचार करा. स्त्रियांची म्हणजे एखादी स्त्री इंजिनियर किंवा डॉक्टर असेल त्याच्यापेक्षा महत्त्वाचं काय, म्हणजे लग्न कार्यात पण बघा तुम्ही, एखादी मुलगी इंजिनियर आहे, डॉक्टर आहे किंवा ती काहीतरी मोठ्या पदावर आहे, कुठले तरी अधिकारी आहे, त्याच्यापेक्षा महत्त्वाचं काय आहे तर तिचा नवरा जिवंत आहे का नाही आणि तिचा मुल तिला मुलबाळ आहे का नाही. हां, म्हणजे बघा तुम्ही पुन्हा म्हणजे मुलबाळ असलेली, मुलबाळ नसलेली, हे सगळे प्रकार स्त्रियांमध्येच आहेत. त्याच्यावरून त्यांचं श्रेष्ठ कनिष्ठत्व ठरत असतं. याच्यावरून यांची कायम एक काय म्हणतो चढाओढ सुरू असते. हां, म्हणजे नवरा असलेली म्हणते की किमान मी नवऱ्याजवळ, तिला त्याच्यात धन्यता असते की माझा नवरा जिवंत आहे. एखादी असं म्हणते की माझा नवरा मेलेला आहे पण किमान मी नवरा सोडून राहत नाहीये, तिला तिच्यात धन्यता असते. एखादी असते की म्हणते की मला मुल किमान मला मुली झाल्या आहेत. एखादी म्हणते की मला तर मुलगा झालेला आहे, म्हणजे तिचं श्रेष्ठत्व अजून वेगळं असतं. म्हणजे मुलगी झाली असेल तर मग ती म्हणते किमान मला बाळ तर झालं, हिच्यासारखी मी वांझोटी तर नाही, अशी तिच्यात तिला धन्यता असते. तर तिला तिच्या स्वतःच्या म्हणजे पुरुषाची आयडेंटिटी त्याच्या कर्तृत्वाशी संबंधित जोडली जाते आणि स्त्रियांची आयडेंटिटी ही तिचा नवरा असणं नसणं, तिच्या तिला मुलं असणं नसणं असणं किंवा नसणं याच्याशी जोडली जाते. तर याचा आपण विचार केला पाहिजे, या म्हणींचा विचार केला पाहिजे. एकीकडे आता सध्या स्त्री चळवळीला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत, हां, महिलांच्या प्रश्नावर लोक बोलायला लागले आहेत आणि दुसरीकडे अजूनही असा बराचसा भाग आहे जो भाग आहे की ज्याच्यामध्ये अशा पद्धतीचे शब्द, अशा पद्धतीचे म्हणी वापरले जातात, ज्याच्या ठिकाणी तिचा अतिशय अपमान होतो. म्हणजे जसं रानसाडा म्हटलं जातो किंवा एखादी बाई विधवा झाली तर तिला रानकी रानकी झाली असं म्हटलं जातं. तर मुळात खरं असं बोलायला नको. लग्न झाल्यानंतर दोघं नवरा बायको हे एकत्र येतात आणि दोघांचा विवाह टिकला तर सोबत राहतात, नाही टिकला तर सोबत राहत नाही. त्याच्यापैकी एखादा जोडीदार निघून गेला तो जो कोणी दुसरा शिल्लक असतो, स्त्री आणि पुरुष, उलट त्याच्यावर डबल जबाबदारी आलेली असते आणि तो ती जबाबदारी पार पाडत असतो. आणि त्या वेळेला तो खऱ्या अर्थाने खरं तर तो योद्धासारखा एकाच वेळेला दोन भूमिका करत असतो, आई आणि वडिलांच्या. हां, त्याच्यामुळे स्त्रियांच्या ह्या आयडेंटिटी आहेत, मी याच्या विरोधात आहे. हां, स्त्रियांच्या ज्या आयडेंटिटी आहेत की विधवा असणं, गंगा भागीरथी असणं, किंवा काय म्हणतो आपण त्याला परित्यक्ता असणं, सौभाग्यवती असणं, अशा पद्धतीच्या ज्या आयडेंटिटी. किंवा आमच्याकडे एक छोटंसं एक हे पण केलं जातं, काय म्हणतो आपण त्याला, पित्तर पाट्यामध्ये, म्हणजे बघा तुम्ही, जी बाई सौभाग्यवती मरते तिचं फार कौतुक असतं इकडे. म्हणजे ती ती नवराच्या खांद्यावर गेली आणि मग ती सौभाग्यवती मेली आणि मग ती सौभाग्य घेऊन गेली, हां, स कुंकू कुंकू घेऊन गेली. सौभाग्य म्हणजे काय, तिच्या ते कपाळावरचं कुंकू, हां, तर ते ती घेऊन गेली आणि त्याच्यामुळे तिचं फार म्हणजे काय म्हणतो आपण ते आयवनोमी नावाचं एक श्राद्धमधला एक प्रकार असतो. म्हणजे मुळात आपल्याकडे श्राद्ध जे असतं ते फक्त पुरुषांचं केलं जातं, स्त्रियांची आयवनोमी केली जाते. कोणत्या स्त्रियांची? जी नवऱ्याच्या खांद्यावर गेली स्मशानापर्यंत, म्हणजे जी नवरा असताना मेली तिची आयवनोमी केली जाते. जी नवरा नवऱ्याच्या नंतर मेली तिची आयवनोमी केली जात नाही. आणि ह्या सगळ्या महत्त्व प्राप्तीसाठी म्हणजे ह्या सगळ्यांमध्येच स्त्रियांना सॉरी स्त्रियांना आतापर्यंत गुंतून ठेवलेलं आहे आणि याच्यामध्येच त्यांनी स्वतःचं श्रेष्ठत्व, याला स्वतःचं कर्तृत्व, याला स्वतःची धन्यता आणि हीच त्यांना स्वतःची कमाई असल्यासारखं वाटतं. तर त्याच्यामुळे महिलांनी पण याच्यावर विचार केला पाहिजे. खरं तर नवरा जिवंत राहणं याच्यात ना तुमचं कर्तृत्व कर्तृत्व आहे ना नवरा मरणं याच्यात तुमचं काय म्हणतो आपण त्याला दुर्भाग्य आहे. आलं का लक्षात? हां, तर हे आपण लक्षात, हां, तुम्ही एखादी डिग्री मिळवली, तुम्ही कुठल्या तरी पदावर गेले, पी एच डी झाल्यात, शिक्षिका झाल्यात, शिक्षक झाल्यात, डॉक्टर झाल्यात, इंजिनियर झाल्यात, ऑफिसर झाल्यात, कलेक्टर झाल्यात, चांगल्या गृहिणी झाल्यात, ही तुमची मिळकत आहे. पण मात्र तो नवरा आहे का नाही आणि त्याच्याशी जोडलेली तुमची जी आयडेंटिटी आहे ही तुमची मिळकत नाही ना, हे तुमचं कर्तृत्व नाही. तर हे गोलमाल आहे, तुम्हाला त्याच याच्या त्याच त्याच याच्यामध्ये अडकून ठेवण्यासाठीचं केलं गेलेलं हे मनुस्मृतीचं राजकारण आहे. हां, तर याच्यावर पण तुम्ही विचार करत राहा. स्त्रियांनी स्वतःची सौभाग्यवती, परित्यक्ता, विधवा ह्या सगळ्या ज्या आयडेंटिटी तुम्हाला दिलेल्या आहेत मनुस्मृतीने, याच्या पलीकडे स्वतःची एक आयडेंटिटी निर्माण करा. म्हणजे मला आनंद होईल की एखादी म्हणजे आपली माझी डिग्री माझ्या नावासमोर लावणं ही माझी कर्तृत्व आहे. हां, त्याच्यामुळे हे काही तुमचं बाकीचं जे आहे ते काही तुमचं कर्तृत्व नाही. आपण स्त्रियांकडे पण सन्मानाने स्त्रियांचा विचार करायला शिकू, सन्मानाने त्यांच्याबद्दल बोलायला शिकू. असे जे काही शब्द असतील त्याचा आपण शांतपणे विचार करायला शिकू. खरं तर आईवनोमी म्हणजे लग्नानंतर सॉरी तिचा नवरा मेल्यानंतर तिची जी म्हणजे ज्या स्त्रिया ह्या असतात त्यांचीच आईवनोमी टाकली जाते. आपली तुम्ही हे जर बघितली असेल, काय म्हणतो आपण त्याला, वंशावळ. हां, मला माहीत नाही तुम्ही वंशावळ किती कोणी बघितली आहेत का नाही, पण वंशावळ जरूर बघा. प्रत्येकाची वंशावळ म्हणजे मी मागे सावरकरांची वंशावळ बघितली होती आणि त्याच्यावर पण लिहिलं होतं की सगळ्या पुरुषांनी वंशावळ लिहिताना फक्त पुरुषांचीच नावं वंशावळमध्ये लिहिली जातात. मग पुर एकट्या पुरुषाने वंश वाढवला का?
तर मुळात वंश हा स्त्रियांशिवाय वाढू शकत नाही. त्याच्यामुळे वंशावळ लिहिताना पुढच्या काळात स्त्रियांची पण नावं त्या वंशावळमध्ये असली पाहिजेत, कारण एकटा पुरुष त्याचा त्याचा वंश कसं काय वाढवेल तो, आणि एकटी स्त्री पण त्याचा तिचा वंश वाढवू शकत नाही. तर ही दोघांची मिळकत, हा दोघांचा सन्मान आहे, हे दोघांनी केलेलं काम आहे. आलं का लक्षात? त्याच्यामुळे वंशावळ देखील लिहिताना आपण आता याच्यात बदल केले पाहिजेत. आणि अशा ज्या विधवा म्हणजे जिचा नवरा मरून गेला आणि जी आता एकटी आई आणि बाप दोघांचं भूमिका पार पाडत एकटी सं लढ लढते, संघर्ष करते, हां, तर त्या स्त्रीचा तुम्ही उलट अधिक सन्मान केला पाहिजे किंवा अधिक ताकदीने तिच्यासमोर सोबत उभं राहिलं पाहिजे, कारण ती एकाच वेळेला दोन्ही भूमिका पार पाडत असते. तुम्ही ज्या वेळेला अशा पद्धतीचे शब्द वापरतात, अशा प- हां सहानुभूतीची गरज नाही, हां सहानुभूतीची गरज नाही, पण मात्र माणूस म्हणून तिचा सन्मान स्वीकारा. आलं का लक्षात? हां, म्हणजे सहानुभूती या शब्दाच्या अजून परत आपण त्याच्यावर पुढच्या काळात बोलूया. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते आणि याच्यावर विचार करत राहा. Thank you.